पोमादेवी जवळगा येथील विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा एकोणनव्वद टक्के निकाल. औसा तालुक्यातील जळगाव पोमादेवी येथील विद्यानिकेतन माध्यमिक उच्च व उच्च माध्यमिक विद्यालय ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक पर्वणी असून ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेतात. तसंच गेल्या तीस वर्षांपासून शंभर टक्के निकालाची परंपरा राखणारे विद्यालय असून विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षण विद्यार्थ्यांना देण्यात येते. तसेच परिसरातील सर्वसामान्य शेतकरी वर्गातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी अग्रगण्य संस्था म्हणूनही विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाकडे पाहिले जाते. औसा तालुक्यातील jawalga pomadevi येथील विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा बारावीचा निकाल लागला. यामध्ये बारावी कला शाखेचा नव्वद पॉईंट सहा दोन टक्के, वाणिज्य शाखेचा चौऱ्याण्णव पॉईंट सात तीन टक्के, कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी पंच्याऐंशी पॉईंट सात एक टक्के, मार्केटिंग अँड रिटेल मॅनेजमेंट तर क्रॉप सायन्सचा पंच्याहत्तर टक्के निकाल लागला असून कला शाखेमध्ये कुमारी हजारे चांदणी उमाकांत ऐंशी टक्के गुण घेऊन प्रथम आली आहे. वाणिज्य शाखेत समदडे सूरज दत्ता सदुसष्ट पॉईंट सहा सात टक्के गुण घेऊन प्रथम आलाय. कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी गिरी राजाबाई स्वराज पासष्ट पॉईंट सहा सात टक्के गुण घेऊन प्रथम आली आहे. मार्केट अँड रिटेल मॅनेजमेंटमध्ये सुरवसे श्रीदेवी शिवाजी सदुसष्ट पॉईंट तीन तीन टक्के गुण घेऊन प्रथम आली आहे. तर क्रॉप सायन्समध्ये वाकुरे सायली व्यंकटेश पंच्याहत्तर पॉईंट सहा सात टक्के घेऊन प्रथम आली आहे. विद्यालयाचा निकाल एकोणनव्वद टक्के लागलाय. विद्यार्थ्यांचा सत्कार शाळेचे सचिव माननीय श्री डॉक्टर फडणीस अनिल रघुनाथराव यांच्या हस्ते उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शंभर टक्के निकालाची परंपरा राखण्याचा संकल्प असल्याचं प्राचार्यांनी सांगितले. यावेळी संस्था सचिव अनिल फडणीस, आचार्य प्राचार्य शाहूराज राजगावे व शिक्षक Pande S M, Shrimati Patil P R, Nikam I S, Mahamuni S D, Lakde S C, Rajgave S V, Kakade D S, Magrule R D सह विद्यार्थी, पालक व शिक्षक उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
मी मिश्रा वेदिका अ, एकता बारावीमध्ये बारावी कॉमर्समध्ये शिकत होते. अ, विद्यानिकेतन माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय दोन हजार चोवीस पंचवीस या बॅचमध्ये मी उत्तीर्ण झाले आणि मला माझ्या शाळेचा, माझ्या शिक्षकांचा अभिमान आहे. मला माझ्या सर्व गुरुजनांनी प्रोत्साहित प्रोत्साहित केले आणि आम्हाला चांगले मार्गदर्शन केले. धन्यवाद. आणि मला सहासष्ट पॉईंट सदुसष्ट मार्क पडले आहेत आणि मला आमच्या सर्व शिक्षकांनी चांगलं प्रोत्साहित केले, मार्गदर्शन केले, आमचा कॉन्फिडन्स वाढवले, यासाठी मी सर्वांचे आभार मानते.
मी हजारे चांदणी उमाकांत. माझ्या शाळेचे नाव विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पोमादेवी जवळगा. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये अ, इयत्ता बारावीचा निकाल लागलेला आहे. मला मी कला कला शाखेमध्ये शिकते. मला एक ऐंशी टक्के गुण प्राप्त झालेले आहेत. माझ्या शाळेचे मुख्याध्यापक श्री राजेगावे सर आहेत. मला या परीक्षेमध्ये माझ्या सर्व शिक्षकांनी सहकार्य केलेले आहे आणि मला माझ्या ग्रामीण भागातील जिल्हा शाळेचा सार्थ अभिमान आहे. Thank you.
Vidyaniketan माध्यमिक विद्यालय जवळगा पोमादेवी एकोणीसशे सत्तरपासूनची स्थापना आहे. आजपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा विकास व्हावा याच्यासाठी कैलासवासी रघुनाथराव फडणीस, व्यंकटांना राजगावे, विठ्ठलराव काकडे व्यं आणि पांडुरंग माळी यांनी ही स्थापन केली संस्था. एकदम उज्ज्वल आणि चांगल्या निकालांची परंपरा यावर्षीसुद्धा चांगली ठेवलेली आहे. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांचं व त्यांच्या पालकांचं मी अभिनंदन करतो व कौतुक करतो आणि इथूनही पुढं विद्यालय अ, अशीच प्रगती करेल ही मी सर्वांना ग्वाही देतो.
Loknayak news.